दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update 23 मे 2025 सकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे आता वजा 21.43% अशा स्थितीमध्ये आलेलं आहे. कालपासून हे धरण जवळपास 1% वधारलेलं आहे. 2 दिवसापासून उजनी जलाशय परिसरामध्ये चांगला पाऊस होतोय. आजही 4 मिलीमीटर पावसाची नोंद आहे आणि 2024च्या पावसाळ्यापासून ते आज 23 मेपर्यंत एकूण 677 मिलीमीटर पावसाची नोंद उजनी जलाशयावर झालेली आहे. आणि उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक जी आहे ती जवळपास 7,000 क्युसेकच्या आसपास आहे. हा अवकाळी पाऊस आहे, त्यामुळे हा पाऊस मंदावल्यानंतर ही आवकही मंदावणार आहे. दरम्यान उजनी धरणामधला एकूण पाणीसाठा हा आता 52.18 TMC इतका झालेला आहे. काल सकाळी 51.71 TMC इतकं पाणी एकूण जलसाठा होता, तो वाढलेला आहे आणि तो आता 52.18 TMC इतकं झालेला आहे. मृतसाठ्यामधील 11.48 TMC पाण्याचा वापर झालेला आहे. अद्यापही उजनी धरणातून मुख्य कालव्यामध्ये 1100 क्युसेकनं आणि भीमा सीना जोड कालव्यामध्ये 190 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. दरम्यान सध्या बाष्पीभवनाचं प्रमाण हे कमी झालेलं आहे. उन्हाची तीव्रता कमी झाली आहे. मागील 24 तासामध्ये 4.58 मिलीमीटर म्हणजेच 0.61 दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन हे नोंदलं गेलेलं आहे. दरम्यान आजही उजनी परिसर तसेच भीमा आणि निरा खोऱ्यामध्ये चांगल्या पावसाची नोंद आहे. निरा खोऱ्यातही देवघर धरण असेल, वीर, भाटघर ह्या सर्व धरणांच्या परिसरामध्ये आज चांगला पाऊस नोंदला गेलेला आहे. याचबरोबर भीमा खोऱ्यातले कासारसाई असेल, टेमघर किंवा अन्य धरणं जी आहेत या परिसरामध्येही पाऊस होत आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.